ब्रापसे 1523, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी काढलेला परिपत्रक तो दिनांक 20 ऑक्टोबर 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. याचा विषय असा बघा, 3% वाढीव दराने महागाई भत्ता मिळण्याबाबत. भारत सरकार वित्त मंत्रालय 6 ऑक्टोबर 2025च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत. महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून लागू करण्यात आलेला 3% वाढीव दराने महागाई भत्ता. बघा, या ठिकाणी 3% वाढीव दराने महागाई भत्ता महाराष्ट्रातील जे अधिकारी लोक आहेत त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे व ज्ञापनाचा नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार 1 सप्टेंबर 2025 पासून 58% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. व सदरील पृष्ठांक महाराष्ट्र शासनाच्या हे जे संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक क्रमांक असा आहे. पृष्ठांक डिजिटल स्वाक्षरी संकेत करून काढण्यात आलेले आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी म्हणजेच UPSC परीक्षा पास झालेले जे अधिकारी वर्ग असतात, उदाहरणार्थ IAS, IPS आणि IFS हे जे अधिकारी असतात, उदाहरणार्थ कलेक्टर साहेब जे क्लास 1चे अधिकारी असतात महाराष्ट्रातील, म्हणजेच त्यांची निवड नियुक्त केंद्र सरकारनेच केलेली असते आणि ते महाराष्ट्र राज्यात ते कार्यरत अधिकारी असतात, त्यांच्यासाठी लागू करण्यात आलेले हे 3% वाढीव दराने महागाई भत्ता, 3% वाढीव महागाई भत्ता त्यांच्यासाठी लागू केलेला आहे. आपल्या सर्वांसाठी अजून महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र राज्य सरकारने तसे परिपत्रक काढलेले नाही. हे परिपत्रक निघाल्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांसाठी क्लास 3 पर्यंतच्या सर्वांनाच, म्हणजे सर्वच महाराष्ट्रातील सर्वच कर्मचाऱ्यांसाठी 3% वाढीव दराने महागाई भत्ता हा परिपत्रक पण 2-4 दिवसात निघण्याची दाट शक्यता असतेच. म्हणजे अत्यंत आपल्याला या ठिकाणी खुशखबर आहे का आपला महागाई म्हणजे DA 3% वाढ आता होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.